नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपलं स्वागत आहे. आपण इथे प्राचीन ज्ञानाला आजच्या काळात समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आजचा विषय तसा आपल्या ओळखीचा आहे, पण पण त्याच्यामागचं गूढ कदाचित आपल्याला माहीत नसेल. आपण बोलणार आहोत मंदिराच्या शिखरावर जो कलश असतो ना, त्याबद्दल. आपण नेहमी पाहतो मंदिरांवर, पण कधी विचार केलाय की नुसती सजावट आहे का, की काहीतरी खोल अर्थ आहे, काही विज्ञान? आजच्या आपल्या या चर्चेत आपण कलशाला फक्त एक प्रतीक नाही, तर एक, काय म्हणतात त्याला, स्पिरिच्युअल टेक्नॉलॉजी म्हणून बघूया. आपल्या पूर्वजांनी काय विचार केला असेल यामागे, काय ज्ञान असेल? चला जरा खोलवर जाऊया. आपली ही चर्चा मुख्यत्वे The Sacred Technology of the Temple Kalasha या अभ्यासातल्या काही मुद्द्यांवर आधारित आहे. तर मग सुरुवात इथून करूया की कलश म्हणजे नक्की काय? वास्तुशास्त्र म्हणते की हा फक्त शोभेचा कळस नाहीये, हे मंदिराचं सहस्रार चक्र आहे म्हणे, म्हणजे ऊर्जेचं सगळ्यात वरचं केंद्र. भारी आहे तर.
अगदी बरोबर. आणि ही तुलना खूप महत्वाची आहे, माहितीये? जसं आपल्या शरीरात मणक्यातून वर येणारी कुंडलिनी शक्ती सहस्रार चक्रात, म्हणजे डोक्याच्या वरच्या भागात वैश्विक चेतनेशी मिळते, अगदी तशीच मंदिराची रचना आहे. मंदिराचा जो शिखर असतो ना, उंच भाग, तो म्हणजे तो वर जाणारा प्रवास आणि त्याचा शेवट होतो कलशामध्ये. हा कलश म्हणजे मंदिराचा ऊर्जेचं गेटवे आहे असं समजा, आत येण्याचं आणि बाहेर जाण्याचं. इथेच कॉस्मिक एनर्जी जमा होते, कॉन्सन्ट्रेट होते आणि मग ती मंदिरात पसरते, गाभाऱ्यात, भक्तांमध्ये.
अच्छा, म्हणजे हे काहीतरी ॲक्टिव्ह आहे, नुसता सिम्बॉल नाहीये.
नक्कीच. आणि हे नवीन नाहीये. आपल्या जुन्या संस्कृत ग्रंथांमध्ये, म्हणजे अग्निपुराण, शिल्परत्न यात उल्लेख आहेत. एक श्लोक आहे बघा, शिखरम ब्रह्मरंध्रम स्यात कलशः परम ब्रह्मस्थानम. याचा अर्थ काय? तर शिखर हे ब्रह्मरंध्रासारखं आहे. ब्रह्मरंध्र म्हणजे आपल्या टाळूवरचं एक सूक्ष्मद्वार, जिथून म्हणतात की वैश्विक ऊर्जा आत येते.
हम्म.
आणि कलश, कलश म्हणजे प्रत्यक्ष परमब्रह्माचं स्थान, म्हणजे सुप्रीम कॉन्शियसनेस. किती खोल विचार आहे.
हे ऐकून तर मला असे वाटते की कलश म्हणजे देवाचा अँटेना आहे, जणू काही तो आकाशातून सिग्नल्स पकडतोय.
हो, अँटेना म्हणणं अगदीच चुकीचं नाही, पण ही रेडिओ सिग्नल्स नाही इथं. ही आहे सूक्ष्म वैश्विक ऊर्जा. काही ठिकाणी याला सोमतत्व असंही म्हटलंय, म्हणजे चंद्राशी संबंधित शीतल, पोषण देणारी ऊर्जा. आणि गंमत म्हणजे जुनी मंदिरं कुठेही नाही बांधली जायची. जागा निवडताना खूप विचार व्हायचा. सहसा अशी ठिकाणं निवडली जायची जी भूचुंबकीय दृष्ट्या खूप ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे जिओमॅग्नेटिक नोडल पॉइंट्स.
म्हणजे पृथ्वीच्या स्वतःच्या एनर्जी ग्रिडवरची महत्वाची ठिकाणं.
ते एकत्र येतात किंवा खूप इंटेन्स असतात. मग कलश, त्याचा तो विशिष्ट आकार आणि त्यात वापरलेले धातू यामुळे तो वातावरणातली ही वैश्विक ऊर्जा आणि पृथ्वीची प्राणिक ऊर्जा दोन्ही गोष्टी शोषून घेण्यासाठी एकदम परफेक्ट ठरतो.
आणि ही शोषलेली ऊर्जा वाया नाही जात. ती मंदिराचा जो मध्याक्ष असतो ना, हो, त्याला मंदिराची सुषुम्ना नाडी म्हणतात, म्हणजे मुख्य एनर्जी चॅनल.
मध्य अक्ष.
त्यातून ती सरळ खाली जाते, थेट गाभाऱ्यापर्यंत, जिथे देवाची मुख्य मूर्ती असते. त्यामुळे गर्भगृह म्हणजे गाभारा तो त्या मंदिराच्या दिव्य शरीराचं हृदय बनतो जणू, हार्ट सेंटर. तिथेच ती ऊर्जा मूर्तीमध्ये व्हायब्रेट होते, तिला जागृत ठेवते. आणि म्हणूनच जेव्हा भक्त येतात, प्रदक्षिणा घालतात.
हं, बापरे, हे सगळं ऐकून म्हणजे कलश बनवण्यासाठी जे मटेरियल्स वापरतात त्यात पण नक्कीच काहीतरी असणार. म्हणजे फक्त दिसायला चांगलं किंवा टिकाऊ म्हणून नाही निवडत असणार धातू. कोणते धातू वापरतात आणि का? काही विशेष कारण आहे?
नक्कीच आहे. पारंपरिकरित्या महत्वाच्या मंदिरांवरचे कलश हे पंचधातू म्हणजे पाच धातूंच्या मिश्रणातून बनवतात. यात साधारणपणे सोनं, चांदी, तांब, लोखंड आणि जस्त किंवा कधीकधी शिसे असतं. आता ही निवड फक्त धातू किती मजबूत आहेत यावर नाहीये, यामागे ज्योतिष आणि ऊर्जा विज्ञान आहे.
पंचधातू आणि ऊर्जा विज्ञान, हे जरा अजून सांगा ना.
हो, प्रत्येक धातूचा संबंध एका विशिष्ट ग्रहाच्या व्हायब्रेशनशी आणि त्याच्या ऊर्जेशी जोडला जातो. जसं की सोनं हे सूर्याशी संबंधित आहे, तेज, अधिकार, आत्मिक शक्ती. चांदी चंद्राशी, शीतलता, मानसिक शांती, भावना. तांब हे शुक्राशी संबंधित आहे, प्रेम, कला, आरोग्य. आणि तांब ऊर्जेचं उत्तम वाहक पण आहे.
हो, बरोबर.
आयुष्य. आता बघा, हे पाच धातू एकत्र का? तर एक असा हार्मोनिक रेझोनन्स चेंबर तयार करायचा, म्हणजे एक असा कक्ष जो वेगवेगळ्या प्रकारच्या वैश्विक ऊर्जांना, विशेषतः सौर म्हणजे सूर्याची आणि चंद्र म्हणजे चंद्राची ऊर्जा, यांना आकर्षित करेल, बॅलन्स करेल आणि व्यवस्थित पुढे पाठवेल. जणू काही आपण एक वाद्याला वेगवेगळ्या स्वरांसाठी ट्यून करतोय.
म्हणजे हे धातूंचं मिश्रण एक स्पेसिफिक फ्रिक्वेन्सी तयार करतं, मंदिराला एका कॉस्मिक चॅनलवर ट्यून केल्यासारखं.
अगदी बरोबर. हीच ती प्राणिक अभियांत्रिकी, प्राणिक इंजिनिअरिंग. आणि अजून एक गोष्ट, बरेच कलश आतून पोकळ असतात.
हो.
हं, पण ते रिकामे नसतात. जेव्हा प्रतिष्ठापना होते ना, तेव्हा त्यात पवित्र धान्य म्हणजे नवरत्न धान्य, विशिष्ट औषधी वनस्पती, यंत्र म्हणजे जिओमेट्रिक एनर्जी डायग्रॅम्स आणि मंत्र लिहिलेले किंवा सिद्ध केलेले कागद ठेवतात आणि मग ते बंद करतात, सील्ड.
म्हणजे आतमध्ये पण एक पॉवर हाऊस तयार होतं.
तुम्ही त्याला एक अ, आध्यात्मिक कॅपॅसिटर म्हणू शकता, स्पिरिच्युअल कॅपॅसिटर. कॅपॅसिटर काय करतो? ऊर्जा साठवतो आणि गरजेनुसार सोडतो. तसंच हा कलश आतल्या वस्तूंमुळे ऊर्जा सतत घेत राहतो, साठवतो आणि मग विशिष्ट नैसर्गिक चक्रानुसार, कदाचित ग्रह नक्षत्रांप्रमाणे, ती ऊर्जा हळूहळू किंवा कधीतरी एकदम तीव्रतेने मंदिरात सोडतो.
यामुळे मंदिराचं एनर्जी फील्ड सतत व्हायब्रंट राहतं.
अप्रतिम. म्हणजे मंदिराची पूर्ण रचनाच मानवी शरीरासारखी आहे असं म्हणता येईल का? ही कल्पना तर अजूनच भारी आहे.
हो, ही फक्त उपमा नाहीये. अनेक वास्तुशास्त्र आणि आगम ग्रंथांमध्ये मंदिराकडे असंच पाहिलं जातं. यानुसार बघितलं तर पूर्ण मंदिर म्हणजे एक दिव्य शरीर, डिव्हाइन बॉडी.
हं.
कलश सगळ्यात वरचा, तो म्हणजे सहस्रार चक्र, सर्वोच्च चेतना, ब्रह्माशी जोडणारं केंद्र. गाभारा जिथे मूर्ती असते तो मुलाधार चक्र किंवा हृदयचक्रासारखा, जिथे ऊर्जेचा स्रोत किंवा भक्तीचं केंद्र आहे. आणि गोपुरम किंवा शिखर म्हणजे मंदिराचा उंच मनोरा, तो म्हणजे आपला वर जाणारा मणका, असेंडिंग स्पाइन, कुंडलिनी शक्तीचा मार्ग.
मग जेव्हा एखादा भक्त मंदिरात जातो तेव्हा त्याचा या रचनेशी कसा संबंध येतो? त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो?
जेव्हा भक्त श्रद्धेने मंदिरात येतो, प्रदक्षिणा घालतो म्हणजे मंदिराभोवती फिरतो किंवा मंत्र जपतो किंवा शांत बसून ध्यान करतो किंवा अगदी सहजपणे डोळे वर करून त्या कलशाकडे पाहतो, तेव्हा नकळतपणे त्याच्या आतली जी ऊर्जा अक्ष आहे, इनर ॲक्सेस, ती जागृत होते. त्याच्या शरीरातली चक्र मंदिराच्या ऊर्जा क्षेत्राशी जोडली जातात. असं म्हणतात की कलशातून ज्या सूक्ष्म लहरी येतात, सटल व्हायब्रेशन्स, त्या भक्ताच्या कपाळावरचा आज्ञाचक्र म्हणजे तिसरा डोळा आणि डोक्यावरचं सहस्रार चक्र याला स्टिम्युलेट करतात. हेच ते क्षण असतात जेव्हा आपली चेतना त्या वैश्विक चेतनेशी जोडली जाते, आपल्याला कळतही नाही ते. म्हणूनच मंदिरात गेल्यावर ती शांतता, ती स्पष्टता किंवा ती ऊर्जा जाणवते अनेकांना.
आणि कलशाचा तो आकार पण, तो गोल घट आणि वरचं टोकदार शिखर, या आकारामागे पण काही गणित आहे का? जॉमेट्री? उगाच नसेल ना तो आकार?
निश्चितच. आपल्या प्राचीन स्थापत्यशास्त्रात काहीही रँडम नाहीये. प्रत्येक वक्र, प्रत्येक कोण महत्वाचा आहे. बहुतेक कलशांची जी वक्रता असते ना, कर्वेचर, त्यात अनेकदा निसर्गात सापडणारा गोल्डन रेशो म्हणजे सुवर्ण प्रमाणाचं तत्व वापरलेलं दिसतं.
गोल्डन रेशो म्हणजे जसं शंखात किंवा फुलांच्या पाकळ्यांमध्ये असतं ते प्रमाण.
हो, तेच. हे नैसर्गिक प्रमाण ऊर्जेला अगदी सहजपणे आणि इफेक्टिव्ह पद्धतीने वाहायला मदत करतं. आणि कलशाचा शेवट अनेकदा एका बिंदूत होतो किंवा त्रिशूळासारख्या टोकात होतो. हा बिंदू किंवा टोक ऊर्जेला एकाग्र करतं, कॉन्सन्ट्रेट करतं. ही भूमिती महत्वाची आहे, कारण ती वातावरणातला जो वैश्विक प्राण आहे, आकाशतत्व, त्याला त्या एका बिंदूत आणते. तो बिंदू म्हणजे ब्रह्मबिंदू, जिथे सगळी ऊर्जा एकवटते आणि जिथून ती बाहेर पडते.
यामुळे एक प्रश्न येतो मनात. आपण बघतो की मंदिराचा जीर्णोद्धार झाल्यावर किंवा नवीन मंदिराच्या वेळी कुंभाभिषेकम नावाचा मोठा विधी असतो. त्यात कलशांवर पवित्र पाणी आणि इतर गोष्टींनी अभिषेक करतात. याचं कारण हेच आहे का?
अगदी बरोबर मुद्द्यावर आला आहात. कुंभाभिषेकम हे फक्त एक रिच्युअल नाहीये, ते म्हणजे त्या मंदिराची जी पूर्ण एनर्जी सिस्टम आहे तिला पुन्हा चार्ज करणं आहे, ॲक्टिवेट करणं. जणू काही आपण एका मोठ्या कॉस्मिक सर्किटला रिबूट करतोय. आणि या सर्किटचा मुख्य स्विच म्हणा किंवा रिसिव्हर आणि ट्रान्समीटर, तो हा कलशच आहे. त्या अभिषेकाने कलशाची ऊर्जा घेण्याची आणि देण्याची क्षमता पुन्हा एस्टॅब्लिश केली जाते.
कमाल आहे हे ज्ञान. या अद्भुत गोष्टींबद्दल आपल्या जुन्या ग्रंथांमध्ये अजून काही स्पष्ट उल्लेख आहेत का?
हो, नक्कीच आहेत. अनेक ग्रंथांमध्ये कलशाचं महत्त्व सांगितले आहे. काही उदाहरणं देते. अग्निपुराण आहे, त्यातल्या एकशे नऊ एकशे दहा अध्यायात स्पष्ट लिहिलंय की मंदिराच्या शिखरावर कलश बसवणं हा प्राणप्रतिष्ठेचा भाग आहे. जणू काही देवाच्या त्या घरात प्राण फुंकण्याचा तो शेवटचा महत्वाचा श्वास आहे. त्याशिवाय ती वास्तू पूर्ण जागृत होत नाही.
अच्छा.
मग काश्यप शिल्पशास्त्र आहे, त्यात तर थेट म्हटलंय की कलशाशिवाय मंदिर निर्जीव आहे, जसं डोक्याशिवाय शरीर. कलशच त्या वास्तूला चेतना देतो, ओळख देतो आणि कार्य करायची शक्ती देतो. आणि वास्तुविद्येमध्ये खूप सुंदर वाक्य आहे, कलशः तेजसाम धामः. म्हणजे कलश हे तेजसचं निवासस्थान आहे. तेजस म्हणजे फक्त प्रकाश नाही, तर ती दिव्य ऊर्जा, ती शक्ती, तो प्रभाव जो विश्वाला व्यापून आहे. कलश त्या तेजाचं प्रतीक आणि केंद्र आहे.
वा वा, काय सखोल विचार आहे. तर या सगळ्या चर्चेचा सार काय? आपण काय लक्षात ठेवायचं? What does this all mean?
याचा अर्थ अगदी सरळ आहे. पुढच्या वेळी जेव्हा आपण कोणत्याही मंदिराच्या कळसाकडे, त्या कलशाकडे बघाल ना, तेव्हा तो फक्त एक धातूचा नक्षीवाला गोळा आहे असं समजू नका. आपण खरं तर आपल्या पूर्वजांच्या प्राणिक अभियांत्रिकीच्या ज्ञानाचे आणि कौशल्याचा अत्युच्च आविष्काराकडे पाहताय. हे ते ठिकाण आहे, तो बिंदू आहे जिथे पृथ्वी आकाशाला भेटते, जिथे जड वस्तू म्हणजे मॅटर हे सूक्ष्म चेतनेला म्हणजे कॉन्शियसनेसला भेटते.
हम्म.
तो कलश तिथे शांतपणे उभा राहून आतले मंत्र, पिढ्यानपिढ्यांची श्रद्धा, ती भूमिती, ते धातू ह्या सगळ्यांमुळे एका अनामिक वैश्विक लयीने सतत स्पंदित होत असतो, व्हायब्रेट होत असतो. तो आपल्याला आठवण करून देतो की आपल्या पूर्वजांनी फक्त इमारती नाही बांधल्या, तर दगड आणि धातूंमध्ये सुद्धा ज्ञानाचं, ऊर्जेचं आणि कदाचित मुक्तीचं रहस्य कोड करून ठेवलं होतं, जे आजही आपण अनुभवू शकतो.
खरंच हे माहिती ऐकल्यावर एकदम वेगळा दृष्टिकोन मिळतोय. पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर त्या कलशाकडे पाहताना नक्कीच हा विचार येईल की तो नुसता नाहीये तिथे, तो आकाशाशी आपलं नातं जोडतोय. आणि हाही विचार येतो की आपल्या पूर्वजांनी अशा कित्येक सामान्य वाटणाऱ्या गोष्टींमध्ये, परंपरांमध्ये, रोजच्या जगण्यात ज्ञानाचे धागे विणले असतील, जे आपण कदाचित विसरलोय. नक्कीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.
आजच्या या सखोल चर्चेत सामील झाल्याबद्दल आपले खूप खूप आभार. आशा आहे की मंदिराच्या कलशामागचं हे विज्ञान आणि अध्यात्म आपल्याला एक नवीन, अधिक खोल दृष्टी देईल. जर आपल्याला ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल, तर या ज्ञानाच्या दिव्याला इतरांपर्यंतही पोचवा. जसा कलश ऊर्जा देतो, तशी ही माहिती शेअर करा. या चर्चेला लाईक करा, मित्रमैत्रिणी, कुटुंबासोबत शेअर करा आणि हो, आमच्या Sanatan Shastra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच चर्चा तुमच्यापर्यंत येत राहतील. आपले विचार, अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.